दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा, आता मजा ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. उपजला भाव, उपजला भाव तुझे कृपे सिद्धी जाओ, आता मजा ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. तुका म्हणे आता, तुका म्हणे आता लाभ नाही या परता, आता मजा ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवेकरता निवडलेला अभंग विश्व उद्धारक साधू संत श्रेष्ठ ज्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेले देहूगाव, नवे नवे ज्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेला उभा हा महाराष्ट्र, असे असणारे जगप्रिय देवप्रिय संतप्रिय श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा सगळ्यांच्या पाठातील परिचयातील असणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा. देवा, माझ्या या बुद्धीमध्ये कधी दुर्बुद्धी येऊ देऊ नको. मग काय कर, आता मजा ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. काय कर, बुद्धीमध्ये काय असू दे ते केवळ तुझ्या चरणाचं स्मरण असू दे. कारण ध्यायेश चिरेत भगवतश्चरणारविंदम. आणि हा जो भाव माझ्या मनामध्ये उत्पन्न झालाय ना तुझ्या चरणाच्या स्मरणाचा, उपजला भाव तुझे कृपे सिद्धी जाओ, हा भाव सिद्धीला प्राप्त होऊ दे, हा भाव सतत माझ्या मनामध्ये येऊ दे. म्हणून तुका म्हणे आता लाभ नाही या परता. म्हणून जीवनाचं जे खरं पाहायला गेलं सार्थक आहे तर केवळ तुझ्या चरणाचं स्मरणाचं आहे, तुझ्यावर प्रेम करण्याचं आहे. म्हणून देवा अशी ही बुद्धी जी आहे ना हीच माझ्या बुद्धीमध्ये, ही माझ्या मतीमध्ये असू दे, दुर्बुद्धी येऊ देऊ नको. कारण दुर्बुद्धी जर पाहिली ज्ञानोबारायांच्या भाषेमध्ये तर नवल अहंकाराची गोटी, विशेष न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोंबेकंठी नाना संकटी नाचवी. ज्ञानोबाराय वर्णन करतात नाना संकटी म्हणजे काय? नाना संकटी म्हणजे काय? ॲक्सिडेंट होणं म्हणजे संकट आहे का? एखाद्यावर आत्मघात होणं म्हणजे संकट आहे का? नाही. नाना संकटी म्हणजे काय? प्रसिद्धी, पैसा, आणि त्या पैशामध्ये मोह होणं म्हणजे हे संकट आहे. म्हणजे माझी ही जी बुद्धी आहे ना मग अशा संकटांमध्ये जाऊ देऊ नको. म्हणून दुर्बुद्धी ते म्हणा. भीष्म पितामह वर्णन करतात, इति मती रूपकल्पिता वितृष्णा भगवती सात्वत पुंगवे विभूम्नी स्वसुखमुपगते क्वचिद्विहर्तुं प्रकृतिमुपेयुषी यद्भव प्रवाह. ज्यावेळेस भगवान परमात्मा समोर उभे होते ना पाचही पांडव, युधिष्ठिर राजाला शोक झालेला होता आणि शोक दूर करण्यासाठी पाच पांडवांना घेऊन तिथे भगवंत आलेले होते. पण पाच पांडवांना बघून भीष्म पितामह म्हणतात, अरे तुम मेरे पास क्यों आए? अरे तुमको पता ही है कौन है? एष वै भगवान साक्षात अद्यो नारायण पुमान, हे साक्षात भगवंत आहे आणि या भगवंताला सोडून तुम्ही माझ्याजवळ कशासाठी आलात? म्हणून सांगण्याचं तात्पर्य भीष्म पितामह म्हणतात, अशी जी ही बुद्धी आहे जी जीवाकडे नेऊन ठेवणारी आहे, अशी बुद्धी, अशी ही दुर्बुद्धी माझ्या मतीमध्ये येऊ देऊ नको. ब्रह्माजींनी हे 3.5 हाताचं देह, देह तो अनिला पाचाचा उसना, पंचमहाभूताचं शरीर बनलेलं आहे. क्षितिजल पावक गगन समीरा पंचरचित यह अधम शरीरा. हे अधम शरीर आहे ना, सगळे म्हणतात हे अधम शरीर आहे. ज्ञानोबारायांनी अनेक ओव्यांमध्ये वर्णन केलेले आहे, तुकोबारायांनी अनेक अभंगांमध्ये, प्रत्येक संतांनी पाहिलं तर या शरीराला दोषकारक ठरवलेलं आहे. पण विचार जर केला तर शरीराशिवाय कोणतीही गोष्ट होऊ शकत नाही. हे शरीर असलं तर आपण मंदिरात दर्शनासाठी जाऊ शकतो, हे शरीर असलं तर कीर्तनात येऊ शकतो ऐकण्यासाठी, हे शरीर असलं तर कथेतही ऐकण्यासाठी जाऊ शकतो, हे शरीर असलं तर याच्याने यज्ञ क्रियाकर्मही करू शकतो. कारण शास्त्रकार म्हणतात शरीर माध्यम खलु धर्म साधनम. शरीर आहे तर हे धर्माचं साधन म्हणणार आहे, हे शरीर असंच दोषयुक्त ठरणारं नाही. म्हणून हे शरीर ज्यावेळेस मानवाचं शरीर तयार केलं ना, तर त्याच्या आधी 4 जीव निर्माण केले होते ब्रह्माजींनी. उद्विद, श्वेदज, अंडज आणि जरायुज. उद्विद म्हणजे भूमीला भेदून बाहेर निघणारा जीव, छोटे छोटे गुल्म, लता, वृक्ष आदी या जीवांना ज्यावेळेस निर्माण केलं, कोणते? आलू, मटर, गोबी, कांदा, छोटे छोटे जीव आहेत, भूमीला भेदून बाहेर निघणारे जीव आहेत. या जीवांना ज्यावेळेस निर्माण केलं, ब्रह्माजींनी पाहिलं हा जीव भजन करेल का? बटाटा भजन करू शकतो, कांदा भजन करू शकतो नाही, लसूण, मिरची, कोथिंबीर हे भजन नाही करू शकत. मग ही सृष्टीची उत्पत्ती करू शकतात, कारण एखादा वटाणा जर खाली पडला तर त्याचं रोपटं तयार होऊ शकतं. सृष्टीची उत्पत्ती करू शकतात, पण हे भजन करू शकत नाही. या जीवांना बाजूला सरलं. श्वेदज, पसिना, घामातून उत्पन्न होणारा जीव, छोटे छोटे कीटक ज्यावेळेस यांच्याकडे पाहिलं, म्हणजे हे जीव भजन करू शकतील, कीटक भजन करू शकतात नाही. हा जीव भजन करू शकत नाही. हा जीव सृष्टीची उत्पत्ती करू शकतो पण भजन नाही करू शकणार, त्याला बाजूला सरलं. तिसरा जीव निर्माण केला अंडज, अंड्यातून उत्पन्न होणारे जीव. कोणकोणते जीव आहे? सर्प, कोंबडा, कोंबडी. कोंबडा भजन करू शकतो का? नाही करू शकत कोंबडा भजन. कोंबड्याकडे पाहिलं, हा जीव भजन करेल? नाही. हा जीव कशासाठी गेल म्हण? म्हणजे दोन पायाचा प्राणी आहे, त्याला कापून खाण्यासाठी जन्म, त्याच्यासाठी जन्माला घातलाय का? दोन पायाचा प्राणी आहे हे मनुष्य, या मनुष्याने त्या जीवाला कापावं आणि त्याला खावं याच्यासाठी तो जीव निर्माण केला का? नाही म्हटले. हा जीव दोन पायाच्या प्राण्यासाठी कापून खाण्यासाठी जन्म नाही केलेला. आज कितीतरी मांस भक्षण करतात, मदिरा पितात, पण मांस भक्षण करून विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण स्मशानामध्ये जातो एखाद्या जीवाला अंतिम संस्कार करण्यासाठी, जीवाचा स्मशानातून वापस आल्यानंतर आपण घरात तसाच प्रवेश करतो का?
करतो का? नाही करत. कारण का तिथे आपण स्वतःला अपवित्र मानून घेतो. म्हणून घरात प्रवेश करण्याआधी आपण हातपाय तोंड धुतो, पाणीचा शिंपडाव करतो, पवित्र होतो मगच घरात येतो, पण त्याशिवाय येत नाही. मग आपण केवळ स्मशानाच्या भूमीत गेल्यानंतर, आता पाहायला गेलं तर सगळ्यात पवित्र भूमी आहे ती स्मशानभूमी. पण अशा पवित्र भूमीत गेल्याच्या नंतर सुद्धा आपण स्वतःला अपवित्र मान्य करतो आणि घरात येण्याच्या आधी हातपाय तोंड धुवून मग घरात प्रवेश करतो. मग ज्या जीवाने स्मशानात गेल्यानंतर जो स्वतःला अपवित्र मानून घेतो आणि तो जीव जर भजनासाठी उत्पन्न केला गेलेला, तो अंड्यातून उत्पन्न होणारा जीव, तो कोंबडा त्याला कापून खातो, तो जीव स्वतःच्या शरीराला स्मशान करून घेतो. ही पवित्रता कुठून फेडणार आहे पाहायला गेलं तर? म्हणून मायबाप, मांस भक्षणाचा उपयोग नाही आहे. हा जो जीव निर्माण केलाय ना, हे जे मांस भक्षण आपण करतोय ना, हा जीव ब्रह्माजींनी भजन करण्यासाठी उत्पन्न केला होता, पण तुमच्या आमच्यासारख्यांनी त्याचा वेगळा अर्थ धरला. आज जे हे समस्त जगतामध्ये पाहायला गेलं एवढे बलात्कार आदी घडतात, हे कशामुळे घडतात? आपल्या आहारामुळे घडतात. अरे जो बकरीचं छोटंसं पिल्लू, त्याला बोकड म्हटलं जातं, ते 3 महिन्याचं झाल्याबरोबर जन्माला आल्यानंतर 3 महिन्याचं झालं की ज्या आईने जन्माला घातलंय त्या आईवर कुदृष्टी टाकल्याशिवाय राहत नाही. कोण? ते बोकड. आणि त्या बोकडाला जर कापून आपण खाल्लं तर आपले तसे विचार येणार नाहीत का? म्हणून आज जगतामध्ये हे जे कुकर्म घडतात ना, वाईट कर्म घडतात, वाईट क्रिया घडतात ना, हे केवळ आपल्या आहाराचं प्रकार आहे. केवळ आपला आहार आपण तसा सेवन करतो म्हणून आपले विचार देखील तसे होतात. सांगण्याचं तात्पर्य म्हणून अंडज, अंड्यातून उत्पन्न होणारा जीव हा ब्रह्माजींनी भजनासाठी उत्पन्न केला होता, पण तोही बाजूला सरला. नंतर जरायुज, जरातून उत्पन्न होणारे जीव, गाय, म्हैस, घोडा, बकरी आदी हे जरापासून उत्पन्न होणारे जीव, यांच्याकडे पाहिलं हे जीव भजन करू शकणार नाही, त्यांनाही बाजूला सरलं. आणि नंतर असा 3.5 हाताचा देह, एका कवीने फार सुंदर वर्णन केले, अवघे हात का मानव देह अल्लाने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया, ना जमाना खोया, कमल मुख राम भजन को दिया. हे सुंदर मुख देवाने कशासाठी दिले? भजनासाठी दिले. म्हणजे जीवान भक्ती भगवत गुण नाम ध्येयम, ज्याच्या जिभेवर देवाचं स्मरण नाव नसेल ना, देवाचं नाम नसेल, ते एक सर्पाचं बीळ म्हणून म्हटलं गेलेलं आहे. हे कान, हे हात, ही पाय देवाची वारी करण्यासाठी दिली. एवढं सुंदर शरीर आहे. ज्ञानोबाराय वर्णन करतात, या शरीराची आगावा जया लागली या पांडवा, तो कार्यार्थ आगावा साधुनिया किंवा सांडुनिया. म्हणून शरीरूपी गावाला आलोय ना, मग आपण जे कार्य साध्य करण्यासाठी आलोय ती केलं पाहिजे. म्हणून हे शरीर ज्यावेळेस ब्रह्माजींनी बनवलं, तर ब्रह्माजींनी बघितलं, अरे हा, हे शरीर पांडुरंगाच्या मंदिरात जाऊ शकेल बरं का, हे शरीर कुठेतरी कीर्तन ऐकायला जाऊ शकेल, हे शरीर गेल्यानंतर तिथे याच्या मुखामधून देवाचं नामचिंतन तरी निघेल. कारण हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम कलौ नास्तेव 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 गतिरन्यथा. भजनाविना जर पाहिलं तर सगळं काही नास्तिक आहे. म्हणून या शरीराकडे पाहिलं म्हणजे हे शरीर देवाचं भजनही करेल आणि हे शरीर सृष्टी उत्पत्तीचं कार्य देखील करेल. म्हणून या शरीराला, या मानवाला, या मनुष्य देहाला ब्रह्माजींनी एक सुंदर गॉड गिफ्ट दिलं. ती म्हणजे काय? ही बुद्धी आहे मायबाप, ही बुद्धी. कारण या बुद्धीचा प्रयोग करून जीवाला वाईट काय आणि जीवाला चांगलं काय हे कळेल. कारण पशु काय पाप पुण्य जाणती, पशुला पाप आणि पुण्य कळतं का? नाही, ते या शरीराला कळतं. म्हणून या शरीराला प्रसन्न होऊन एक सुंदर गिफ्ट दिलं, उपहार दिला, ते म्हणजे ही बुद्धी आहे. म्हणून तुकोबाराय एकच विनंती करतात देवाकडे, देवा दुर्बुद्धी ते म्हणा कदा नुपजो न उपजो नारायणा, माझ्या या बुद्धीमध्ये कधीही दुर्बुद्धी उत्पन्न होऊ देऊ नको. एक जण हॉटेलमध्ये गेला, मला गरम काय? तो म्हणला चहा आहे. म्हणला चहा नको म्हणले, ॲसिडिटी होती. मग त्याच्यापेक्षा गरम काय? तो म्हणला पुरी भाजी. म्हणजे पुरी भाजी नको, तेलकट खात नाही म्हणला. म्हणजे त्याच्यापेक्षा गरम काय? तो म्हणला उत्तप्पा आहे. म्हणले नाही, त्याच्याने पोट बिघड, ती नको. म्हणलं अजून गरम काय? आता त्या हॉटेलवाल्याचा जीव संतापला. तो म्हणला अजून काय तुला गरम देऊ? त्याने विचार केला, तो म्हणला आहे ना इस्तो इस्तो. म्हणले देऊ का? तो म्हणला हा द्या ना. हा बी याच्या आयटीत बोलून गेला. त्याने एका प्लेटीमध्ये विस्तो टाकला आणि तो आणला. तो म्हणला घ्या. म्हणला ठीक आहे. त्याने काढली बिडी, पेटवली, गेलं निघून. सांगण्याचं तात्पर्य, अशी ही बुद्धी जी कुणीकडे बी लागती अशी बुद्धी. आता आता माझा इस्से करी तुझे पाय चित्ती धरी, देवा फक्त तुझ्या चरणाचं स्मरण घे. ध्यायेश्चिरेत भगवतश्चरणारविंदम, एवढं सुंदर चरण आहेत म्हणले तुझे. अरे त्या चरणाला पाहून कान्होपात्रासारखी एका वेशेची मुलगी स्वतःचं देह भान विसरली मायबाप. चरणाजवळ ज्यावेळेस गेली, पांडुरंगाच्या मूर्तीचं दर्शन करण्यासाठी गेली, जसा एक हात टेकवला बरोबर, एक बोट जसा टेकवला तर पांडुरंगाच्या चरणाला खड्डा पडला, खड्डा. तेव्हापासून पांडुरंगामध्ये वेडी झाली. हां, वेडी झाली. पाहायला गेलं तर अनेक साधू संतांचे अशी उदाहरण आहेत, कितीतरी दृष्टांत आहेत, कितीतरी चरित्र आहे, कितीतरी कथा आहेत. पण वेडा झालो वेडा झालो अ वेडी यांच्या गावा गेलो. तर तुकोबाराय स्वतः म्हणतात, मी आता वेडा झालोय ना, तुझ्या नामचिंतनात वेडा झालोय ना, म्हणून आता माझं ऐसे करी आणि तुझे पाय चित्ते धरी. म्हणून देवा माझ्या या मतीमध्ये तुझा हा भाव उत्पन्न केला ना, उपजला भाव तुझे कृपे सिद्धी जाओ, म्हणून तुझ्या कृपेने सिद्धी गेला पाहिजे ही बुद्धी. म्हणून एक सुंदर एक व्यापारी होता, व्यापार करण्यासाठी जाऊ लागला. संध्याकाळचा समय, त्याने पाहिलं आता रात्र होण्यामध्ये काय करावं. त्याने बैलगाडामध्ये अनेक त्याचा व्यापाराचा सामान होता, अनमोल किमतीचा तो सामान घेऊन जाऊ लागला. त्याने पाहिलं पुढे मात्र घनदाट अरण्य लागणार आहे आणि अरण्यात जर गेलो तर आपला सामानही चोरीला जाईल आणि आपल्यालाही मारलं जाईल. काय करावं? इकडे तिकडे बघितलं, कुणाचं घर दिसत नव्हतं. थोडासा पुढे गेला तर 3-4 घरं लागली. 3-4 घरापैकी त्याने पाहिलं कोणत्या घरात शिरावं, कारण यांच्याशी आपला परिचय नाही आहे, कुठलाही संबंध नाही आहे, काही येणं जाणं नाही, मग जावं तरी कसं, बोलावं तरी कसं. जवळ गेला तर त्या घराच्या जवळ एक बोराचं झाड दिसलं. त्याने पाहिलं बोराचं झाड आहे, या घरात जावं. गेला, म्हणजे राधेश्यामजी सीताराम कैसे हो, ठीकठाक हो? म्हणजे हा जी ठीकठाक आहे. त्या घरामध्ये मालक नव्हता, पण त्या घराची बाई होती, ती मालकीन होती. तिला वाटलं एवढा गोड बोलतोय हा माणूस, कोणतरी माझ्या नवऱ्याचा नातेवाईक असावा. ते म्हणले आइए आइए, बैठिए बैठिए, चाय पाणी थोडा कुछ लेंगे? म्हणजे हा हा जी जी. यांनी चहा नाश्ता केला. रात्र झाली, बिचारीने स्वयंपाक केला, जेवण करून हा झोपी गेला. तेवढा तिचा नवरा आला, तो मालक आला घरातला. हा उठून बसला तुरंत, जी राधेश्याम सीताराम आप कैसे हो, ठीकठाक हो, अभी अभी आए हो? हा हा, बोले अभी अभी आए हो. तुरंत घरात आला. त्याला वाटलं एवढा मला हे गोड भाषेमध्ये बोलतोय म्हणजे माझ्या पत्नीचा कोणीतरी नातेवाईक असावा. घरात आला. आल्यानंतर त्यांनी पाहिलं, दोघांचाही काही विचार विमर्श झाला नाही. रात्रीचा काळ होता, जेवण केलं, झोपी गेले. सकाळी झाली, सकाळी याने नाश्ता केला, आवरलं आणि तसा तुरंत घराच्या बाहेर गेला. गाडं बैल झुपलं, बैल गाड्याला लावले आणि जसा निघणार दोघं पती पत्नी हात जोडून तिथे आले. म्हणजे महाराज तुम्ही कोण आहात आम्हाला माहिती नाही, आमचा पती पत्नीचा विचार विमर्श रात्री झाला नाही पण आत्ता झाला, तुम्ही कोण आहेत आम्हाला माहिती नाही, पण जाता जाता का होईना तुम्ही आमच्या घरात राहिलात, रात्रभर जेवण केलं, आता तरी सांगू जर तुमचा काय परिचय काय? तर मला माझा आणि तुमचा काही परिचय नाही, तुमचा माझा काही संबंध नाही. पण म्हणजे आस्माकम बदरी चक्रे, अरे पाहिलं मी घनदाट जे अरण्य होतं, अरण्यात माझा जीव घाबरला, कसं काय करावं, अमोल किमतीचं सामान कसा घेऊन जायचा, म्हणून मी पाहिलं की माझ्या ज्या बैलगाड्याचं चाक आहे ना ते बोराच्या झाडाचं बनलेलं आहे. अस्माकम बदरी चक्रे, आणि तुमच्या घराच्या शेजारी युस्माकम बदरी ग्रहे, तिथे एक वृक्ष आहे, ते बोराच्या झाडाचं आहे, बोराचं झाड आहे ते. म्हणून बादरायण संबंध, याचा संबंध केवळ बोराच्या झाडाशी, तुमचा माझा संबंध नाही. आणि याचा संबंध पाहून तुमच्या इथे मी रात्रभर राहिलो, जेवण वगैरे केलं आणि आता मात्र युयम युयम वयम वयम, तुम्ही तुमच्या घरी मी माझ्या रस्त्यावर. सांगण्याचा तात्पर्य दृष्टांत संपला ते. पण अशी ही जी बुद्धी आहे जी जीवाशी एकमेव करून देणारी आहे, अशी बुद्धी नकोय रे देवा. म्हणून आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी, तुझ्या चरणाचं स्मरण दे. म्हणून झालेली सेवा या ठिकाणी सेवेला पूर्णविराम देते.